अरे परत आले तुम्ही, तर चला मग आज मी तुम्हाला बिहारमधील एक सत्य घटना सांगणार आहे आणि ही घटना सुस्मिता त्यांनी आम्हाला इंस्टाग्रामवरती DM करून सांगितली होती. तर झालं असं की, अरे इंट्रो तर राहिलाच की. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या भूत बाजार या चॅनलवरती. तर झालं असं की ताई बोलली की उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या आणि मी माझ्या गावाला गेले होते. आता बिहारमध्ये कशी प्रथा आहे ती म्हटली की एखादा व्यक्ती वारल्यानंतर 10व्या 13व्याच्या दिवशी जे जेवण बनतं तेच लग्नामध्ये पण जेवण बनतं. तर मग ती म्हटली की मी माझ्या काकांकडे राहायची तिकडे बिहारमध्ये. तर मग मी तिथे गेले आणि अचानक असं एक फंक्शन होतं, तर आम्ही सगळेजण तिथे गेलो, काका, मी, माझे भाऊ वगैरे आम्ही सगळेजण. तर काकाची आणि त्यांची वेगळी गाडी होती आणि माझ्या भावांची आणि आम्ही एक दुसऱ्या गाडीतनं गेलो होतो. तर मग झालं असं की कार्यक्रम झाला, आम्ही जेवण वगैरे केलं आणि रिटर्न निघालो. रिटर्न निघालो तर आम्हाला ना आमची शाळा दिसली, जिथे आम्ही लहानपणी शाळेत शिकायला जायचो ते. तर मग भावांना काय सवय होती की ते सिगरेट वगैरे घ्यायचे. तर मग ते म्हटले की आपण थोडं सिगरेट वगैरे फुकूयात आणि मग जाऊयात घरी. तर मग ते त्या झाडाखाली थांबले. ती शाळा जिथे आहे त्याच्या कॉर्नरलाच ते झाड होतं. तर मग ते झाडाखाली थांबले, सिगरेट वगैरे त्यांनी घेतली आणि सिगरेट घेतल्यानंतर ते घरी गेले. तर असंच ती म्हटली की 2-3 आठवडे झाले असतील. आमच्या इथे कसं आहे ना, म्हणजे आम्ही घरचे कसं 10, 10:30 वाजता जेवण करतो, कधी कधी 9 वाजता करतो, लवकर पण करतो. तर ती म्हटली की आईनी 9 वाजता ताट आणलं जेवायला आणि दादापाशी ठेवलं समोर. तर दादा जेवण करतच नव्हता. तो म्हटलं की मी नंतर जेवण करतो हे ते, कारण मला त्रास होतोय, माझी जीभ म्हणजे माझे जे दात आहेत ना ते जिभेला घासतात ते. तर आई म्हटली की काकी म्हणले की ठीक आहे बाबा, तर मग तू नंतर जेव. तर आता घरच्यांना काय वाटले की हा मस्करी करतोय, कारण त्याचा स्वभावच तसा होता मस्करी करण्याचा वगैरे. कारण हे सगळेजण हसमुख होते, कधी मस्कऱ्या करणार, कधी कधी काय असं नाही का म्हणजे. तर मग ती म्हटली की असंच वाटलं म्हणून ठीक आहे म्हटलं. आणि तो असंच जोरात जोरात ओरडायचा आदनं मधनं. आम्ही म्हटलं की ठीक आहे बाबा, अजून मस्करीच करतोय वाटतं, याची काय मस्करी संपत नाहीये. तर मग ह्याच्याच परत काय म्हणतो आपण, 2-3 दिवसानंतर ताई म्हटली की झालं, परत ताट आणलं आणि दिलं. आता हा त्या दिवशी तर जेवला नव्हता. आई म्हटली की यांनी 2-3 दिवस बाबा बाहेर खाल्लं असेल तर बघूयात परत. तर मग आईने ताट आणलं आणि ठेवलं त्याच्यासमोर. तर ह्यांनी काय केलं, यावेळेस जोरात जीभ घासायला चालू केली, एवढी जोरात जीभ घासायला चालू केली आणि जोरात जोरात ओरडायला लागला. तर मग ताई म्हटली की आम्ही त्याला आहे ना डायरेक्ट तांत्रिकाकडे घेऊन गेलो. आता मी म्हटलं, माझ्या आईला मी मेसेज, तांत्रिकाकडे काय गं, म्हणजे तुम्ही असं पहिले डॉक्टरांकडे वगैरे का नाही नेलं? तर ताई म्हटली की मी पण घरी तेच बोललो होते त्या टाइमला की आपण पहिले दवाखान्यात नेऊ, डॉक्टरांना दाखवू काय झालंय काय नाही ते बघूयात. तर ते म्हटले नाही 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 नाही, हे डॉक्टरांचं काय नाही, हे तांत्रिकाचं आहे, म्हणजे भुतटकीचं आहे काहीतरी, तर आपण तिकडे नेऊयात. आणि ताई म्हटली की बिहारमध्ये ना हे कॉमन आहे, म्हणजे असे काय काय गावांमध्ये ना हे कॉमन आहे भुतटकीच्या गोष्टी. तर मग ह्यांनी तांत्रिकाकडे नेलं त्या दादाला. बरं, तांत्रिकाकडे नेलं तर मग जसं त्या तांत्रिकाने त्याच्या भावाला पाहिलं तर तो तांत्रिक म्हटलं की तुम्ही एका झाडाखाली हा सिगरेट घेत होता, सिगरेट घेतला, हा घरी गेला आणि ह्याच्यासोबत हे सगळं झालं, बरोबर? तर त्याच्या घरचे सगळे म्हटले हो बरोबर. कारण त्याला नेताना पण बट ऑब्विस गाव म्हणले की ते सगळ्यांना समजणारच. तर मग अर्ध्याच्या वर गाव तिथं आलं होतं. तर मग झालं असं की तो तांत्रिक म्हणला की हे लोक ज्या झाडाखाली सिगरेट घेत होते त्या झाडाखाली हे म्हणजे काय म्हणतो आपण त्या डायन, तर डायननी तिथे ना एक भावला, म्हणजे असं आपण कसं म्हणतो ते लिंबू आणि याच्यासोबत तो भावला येतो बघा असा, तर त्या भावल्याला दोरा वगैरे गुंडाळून तिथे काहीतरी विधी करून त्या डायननी तिथे ते टाकून दिलं होतं. एका भूताला तिथे बांधून ठेवलं होतं की ज्याचा तिथे पाय पडेल तो भूत त्या व्यक्तीच्या घरी जाणार आणि त्याचं पूर्ण नाश करून टाकणार, म्हणजे पूर्ण त्याची जेवढे पण काय फॅमिली असेल ती पूर्ण मरणार. तर झालं असं की ताई म्हटली की आम्हाला जसं समजलं आम्ही शॉक झालो, म्हटलं अरे हे कसं काय झालं हे ते. तर मग ताई म्हटली ठीक आहे बाबा चला. तर मग ते तांत्रिक जे होते त्यांनी काय केलं, ताबीज घेतलं, ताबीजमध्ये मंत्र बिंत्र ते हे केलं, त्याच्या गळ्यात लावून दिली ती ताबीज पूर्ण. असं आपण कसं गळ्यात रुद्राक्ष वगैरे घालतो तसं त्याच्या गळ्यामध्ये ताबीज हे केली, घातली ताबीज ती, ते ताबीज घातली. आणि त्याच्यानंतर ताई म्हटली की आता घरी जायची पाळी होती. आता एक तर झालं असं की ह्या सगळ्या म्हणजे हे सगळी जी घटना घडत होती, ही घटना घडत असताना काय आलं, आईला चक्कर आली, कारण हे सगळं अचानक हे सगळं बघून. तर मग वडील तर घरीच थांबले होते, मी माझा एक भाऊ आणि ज्या भावाला आणलं होतं त्या तांत्रिकापाशी तो होता. तर भावाला वडिलांचा फोन आला, भाऊ पटकन घरी गेला. तो मला म्हटले की तू ताई इथेच थांब, काय ते लक्ष दे, मी पटकन आलोच बाबांना घेऊन. तर झालं असं की ताई म्हटली की बाबांचा घरी घरनं फोन आला की अरे गाडी चालू होत नाही, आम्ही कसं येऊ. तर मग ताई म्हटली की मी बघते, कोणी सोडत असेल, कोणी घेऊन येत असेल घरी तर मी आणते. तर मग झालं असं की हे सगळं बघून गावातले लोक तर म्हणले की आम्ही त्याला हात लावणार नाही, कारण भूताटकी बाबा परत हात लावला, ह्याच्या अंगात ना आमच्या अंगात आली किंवा त्याच्या अंगात गेली तर परत कोण हे करणार ना, म्हणून गावात लोक तर घाबरायचे आधीपासून या गोष्टींना. तर गावातल्या लोकांनी तर हात वर केले. मग तिथे एक दादा होता, तो म्हटले की मी हिला लिफ्ट देतो म्हणून, मग तुम्ही बसा, तुम्ही यांना मध्ये घेऊन बसा ताई, तुम्ही मागे पकडून बसायला, मी गाडी चालवतो. तर ह्या दादांनी काय केलं, गाडी चालू केली आणि हा दादा घेऊन गेला घरी. ते चांगलं काम केलं. तर तो गेला घरी, सगळे दिवस कसे नॉर्मल चालू होते, तो नॉर्मल जेवण करतो हे ते. तर आता ज्या दादानी त्याला लिफ्ट दिली होती, त्या ताईला आणि त्या दादाला, त्या दादाचं लग्न झालं होतं. आणि त्याची बायको आहे ना, म्हणजे आपण कसं म्हणतो, तर हा कसा कट्टा आहे, असं इथं बसणार, असं उभं राहणार, पलीकडे बघणार, आणि मग असं अख्खी रात्रभर त्या कट्ट्यावर उभं राहून बघत बसणार, पूर्ण गाव फिरणार, पूर्ण घरभर फिरणार हे ते. आणि ती मध्येच काय म्हणायची माहिती का, की मी देवी आहे, माझ्या अंगात देव येतो, माझी पूजा करा, मंदिरातले देव फेकून द्या, मी माता आहे, माझं असं आहे तसं आहे, मी देव आहे, तुम्ही कोणाला पुजताय हे ते अशी बोलायची. तर मग दादांनी काय केलं, 2-4 दिवस जाऊन गेले, बाबा हे अशीच काहीतरी करत असेल म्हणून. तर ते ही गोष्ट ना अजून वाढत गेली. तर मग त्यांनी काय केलं की आपल्या गावामध्ये कसं मोठी माणसं असतात, वयस्कर माणसं असतात, अनुभवी माणसं असतात, तर आपण त्यांना विचारूयात. तर मग गावातले लोक त्याला काय म्हटले, जे जुने जाणते लोक आहेत ते, की तू काय कर, जर ती अशी म्हणते ना की ती देवी आहे, तिच्या अंगात देव येतो, मी देव आहे, मला हे करा, तर तिला आहे ना तू गंगाजल पाज, तिला एक तर गंगाजल दे, नाही तर तिला एका देवाचं नाव घ्यायला सांग. तर ती देव म्हणते तिला जय श्रीराम बोलायला लाव, किंवा हर हर महादेव बोलायला लाव, किंवा जय माताजी बोलायला लाव, असं काहीतरी बोलायला लाव तिला, नाही तर एखादा मंत्र वगैरे म्हणायला लाव, जर ती खरंच देव असेल तर. मग झालं असं की त्या दिवशी हे पूर्ण गाव तिथे जमा झालं बघायला. आणि मग हा तिला बोलायला लागले की तू म्हण जय श्रीराम म्हण, जय माताजी म्हण, किंवा एका देवाचं नाव घे, एखादा मंत्र त्यांनी सांगायला लागलं तिला की तू बाबा तू हे मंत्र म्हण. तर ती काहीच मंत्र वगैरे म्हणत नव्हती, गंगाजल पण पित नव्हती. तर मग गावातल्या लोकांना डाऊट आले की नाही बाबा हे देव वगैरे काय नाहीये, हिच्या अंगात येते ते, हे भूत आहे. तर मग झालं असं की परत एकतर आता न्यायचं पद त्या झालं असं की परत तांत्रिकाकडे न्यायची पाळी आली आणि दादा म्हटला म्हणजे ताई सांगत होती, तो दादाने काय केलं, गाडी चालू केली. गाडी चालू केली तर ती गाडी पुढे जाईना, बरं परत गाडी चालू होईना, हेच चालू होतं. गाडी चालू झाली ती पुढे जात नाहीये, कधी कधी तर गाडी चालू होत नव्हती. तर मग आता करावं तर काय, तर मग ह्यांनी काय केलं, डॉक्टरांना बोलवलं. डॉक्टरांना बोलवलं तर डॉक्टरांनी काय केलं, तिला झोपेचं औषध दिलं. झोपेचं औषध, ती झोपून गेली. जशी ती झोपली तिला उचललं, गाडीवर बसवलं आणि तांत्रिकाकडे घेऊन गेले. तांत्रिकाकडे घेऊन गेले. तांत्रिकाने काय केलं, ह्यावेळेस ताई बोलली की त्यांनी रिंगण आखलं. रिंगण आखलं, पूजेच्या सामग्री घेतली, सगळं मांडून तो बसला. बसला तर जसं त्याला आपण म्हणतो ना, जाग आली, जशी त्याला जाग आली तो तांत्रिकाकडे बघून हसायला लागला. तो म्हटला आता काय करशील तू? तांत्रिक म्हणला मला माहिती तू कोण आहे, तुला परत डायननी पाठवलं ना, आणि तू दुसरी आत्मा आहे. पहिली आत्मा ह्याला काय करू शकली नाही, म्हणून तू आता दुसरी आत्मा हिच्या अंगात आली, बरोबर? तर तो म्हणला हो बरोबर, पण तू काय करशील? तो भूत डायरेक्ट तांत्रिकाला बोलायला लागला की तू काय करशील, तुझी ताकद मला माहिती आहे, तू काय करू शकतो ते, आणि ती जी डायन आहे ना ती तुझ्यापेक्षा जास्त ताकदवर, तुझी अख्खी ताकद मी बघून बसते, तू काय करू शकतो काय नाही ते. सगळे लोक घाबरले, कारण अख्खं गाव जमा झालं तिथे बघायला की काय झालंय काय नाही म्हणून. आणि एक तर गाव जमा झालंय, तर तांत्रिक असं या सगळ्या भूतटकीच्या गोष्टी चालू. ह्यामध्ये काय झालं की तो जो दादा होता ना, ज्याला आधी त्या काय म्हणतो त्या भूतानी पजेस केलं होतं, पहिली जी भूत होती ती, त्याला घरीच ठेवलं होतं गावातल्या लोकांनी. त्याला गावातले लोक म्हणले की तू घरीच थांब बाबा, तू येऊ नको इथे, तू घरातच थांब, ते ताबीज वगैरे जे काय ते घालून तो काढू नको. त्याच्या घरचे पण त्याच्यासोबत थांबले होते, फक्त ताई हिच्यासोबत का गेली होती, कारण त्या ताईनेच तिला धरून ती ताईच धरून बसली होती माझ्या, कारण ती एकटा तिला पकडायला पण कोण तयार नाही. तर ताई म्हटली की मी हा विचार केला बाबा की जर हा माझ्या अडचणीच्या वेळेस हा माझ्या मदतीला येऊ शकतो, तर मी ह्याच्या मदतीला का नाही जाऊ शकत. म्हणून मग ताईने काय केलं, तिला घेऊन ताई बसली होती गाडीवरती. तर मग झालं असं की तो तांत्रिक त्या ती जी आत्ताची जी दुसरी भूत होती त्या बाईच्या अंगात, तर तिला म्हटलं की तू हे जे सगळं करतोयस ते बंद कर, हे सगळं बंद कर, की डायन पण काय करू शकत नाही, तू पण काय करू शकत नाही. तर जसं हे तांत्रिक बोलला, ती जी बाई आहे ना ती जोराजोरात हसायला लागली, एवढ्या जोराजोरात हसायला लागली, एवढ्या जोराजोरात हसायला लागली की सगळे लोक घाबरायला लागले की अरे हे काय होतं इथे, नक्की काय होतंय, काय चालू आहे ते. तर मग ती काय हसता हसता बोलली माहिती का, की तू काय करशील, आज तू पहिले एका भूताला बांधलं, नंतर त्या दुसऱ्या भूताला बांधलं, आता तू या तू मला बांधशील, पहिल्याला बांध, दुसरं मग तू मला बांधशील. ती काय करेल, ती अजून एक पाठवेल, ती अजून एक पाठवेल, ती पाठवत जाणार भूत. मग तू काय करणार? आज तू मला बांधशील, ती अजून तिसरं भूत पाठवेल, ती चौथं भूत पाठवेल. मग तो तांत्रिक म्हणले की तू करून करून काय करणार आहे, तू काहीच नाही करू शकत, तुला माझी विद्या बघायची का? ती परत हसायला लागली जोरात जोरात. ती म्हटली की तुझी विद्या मी पूर्ण बघितली, पूर्ण अक्षरशः तू त्या डायन म्हणजे जेवढी ती डायनची ताकद आहे ना तेवढी तुझ्यामध्ये काहीच ताकद नाही, तू काहीच करू शकत नाही. ह्यांचं असं बोलणं चालू आहे. तिकडे ताई घाबरली होती. ताई मला म्हटली की मी खूप घाबरलो होतो, मला तर काय कळतच नव्हतं यांचं काय चालू आहे म्हणून हे ते. आणि जिच्या अंगात ते भूत घुसत होती ती एवढी एवढी अशी काय म्हणतो आपण अशी हवेमध्ये होती. तर मग तो तांत्रिक म्हणले की ठीक आहे, मी बघून घेईन ती डायन काय करते ते. मग तांत्रिकांनी काय केलं, म्हणजे तांत्रिक ह्याच्यासोबत बोलता बोलताना मंत्रजाप पण करत होता माळ घेऊन. तर मंत्रजाप करता करताय ना त्यांनी काय केलं, हळूच ना एक ताबीज घेतलं आणि एक आहे ना ताई म्हटली त्यांनी असं लिंबासारखंच काहीतरी होतं त्याच्याकडे, ते घेतलं आणि ते ताबीज त्यांनी असं लेफ्ट हातात ठेवलं आणि ते जे लिंबूसारखं एक होतं ते असं राईट हातात ठेवलं. तो म्हटला त्या तांत्रिकांनी ते लिंबाचं आहे ना तिच्या अंगावर फेकलं, लिंबासारखं जे होतं ते, आणि ती तावीज ना पटकन तिच्या गळ्यात घातली, पटकन अशी गळ्यात घातली आणि ती तशीच खाली पडली. तर तो तांत्रिक काय बोलला माहिती का, की ही आहे ना त्यालाच न्यायला आली होती, म्हणजे तुझ्या भावाला न्यायला आली होती, पण तुझ्या भावाने ताबीज घातल्यामुळे तिला नेता नाही आलं. आणि हे सगळं तांत्रिक सांगत असताना ती परत उठली. आणि ताई म्हटली यावेळेस अशी उठली की ती पूर्ण असे केस सोडून असं गुडघ्यावरती बसून पूर्ण अशी अशी नाही का जे करतात ना तशी करत होती. जोरा जोरात ओरडत होती की तुम्ही काहीच करू शकत नाही, हे नाही ते नाही. गावातले लोक घाबरायला लागले. गावातले लोक म्हटले की अरे आमच्या घरात लहान लहान पोरं असतात बाबा, आता आम्ही काय करू काय नाही. तर जे दुसरं भूत होतं त्या बाईच्या अंगात, ती असं काहीतरी बोलली ना की त्यांनी अख्खं गाव घाबरलं, अख्खं गाव. तो तांत्रिक पण घाबरला आणि ते पूर्ण गाव पण घाबरलं. ती भूत काय बोलली माहिती का, एका माणसाकडे बोट केलं, ती म्हटली की तू ह्या जागेवरती धन पुरवलंय. दुसऱ्या माणसाकडे बोट केलं की तू इकडे इकडे रोज जातो, तू ह्या टायमात बाहेर निघतो. सगळ्यांचं सगळं ती सांगायला लागली की कोण कोणत्या टाइमला घराबाहेर पडतं, कोण कोणत्या टाइमला कुठे जातं, काय करतं, कोण कोणते घरातली कशी कामं करतं, सगळं सगळं ती सांगायला लागली. तिने तर तांत्रिकाचं पण सगळं सांगितलं की तू कोणत्या टाइमला तू विद्येला बसतो, काय करतो काय नाही, हे ते सगळं. सगळ्याच्या सगळे लोक तिथे घाबरले होते. आणि लोकांमध्ये हे आता एकच बोलणं चालू होतं की आम्हाला काय झालं तरी चालेल, पण आमच्या गावामध्ये लहान लहान पोरं त्यांना काय होतं कामा नये. तर सगळेजण त्या तांत्रिकाला म्हणाले की बाबा तुम्ही काहीतरी करा आता, तिला बांधून ठेवा नाही तर काहीतरी करा, पण आता आम्हाला ह्याच्यातून मुक्त करा, हे करा ते करा.
तर मग ती परत काय बोलली, माहिती का, की मग ती जी भूत होती ती परत हे बोलली की मी आहे ना, मी ही दुसरी भूत आलेली. तर डायननी काय केलं, तो तांत्रिक, मग ती अशी बोलली की तू तांत्रिक, तू त्या पहिल्या भूताला हे करून टाकलंस, घालवून टाकलंस, त्याच्याकडे तू ताबीज दिलं, मग तो पहिला भूत ह्याला नेऊ शकला नाही. तर ती भूत परत काय बोलली माहिती का त्या तांत्रिकाला, की तू एक तर पहिल्या भूताला ह्याच्यापासून घालवून टाकलंस, तू तिला पकडून ठेवलं, म्हणून त्या डायननी मला पाठवलं, पण मला ह्याला नेता नाही आलं, कारण तू ह्याच्या गळ्यामध्ये ताबीज दिलंस. आणि मी जेव्हा जेव्हा वेळ बघायची ना की आता हा या टाइमला मी ह्याला नेऊ शकते, याला मी घेऊ शकते, तेव्हा तेव्हा ह्याला ह्याच्या घरातले जे लोक आहेत त्याला परत घरी घेऊन जायचे, परत घरात ठेवायचे, ह्याला बाहेरच पडून देत नव्हते. ज्या दिवशी मी म्हटले की मी देव आहे, माझी पूजा करा, हे करा, ते करा, तेव्हा सगळं गाव जमा झालं. तेव्हा हा पण घराबाहेर पडत होता, पण ह्याला याच्या घरच्यांनी परत घरात बोलवून घेतलं. तुम्ही सगळ्या गावात लोकांनी त्याला म्हणले की तू घरात जा, परत तू बाहेर येऊ नकोस म्हणून. आता तू तांत्रिक तुम्हाला परत बांधून ठेवणार, पण ती डायन शांत बसणार नाही. ती डायनची जी ताकद आहे ती तुझ्यापेक्षा जास्त आहे. ती तिसरी आत्मा पाठवेल, पण ती ह्याला घेऊन जाणार म्हणजे जाणारच, तू काहीच करू शकत नाही. ती जोराजोरात हसायला लागली, एवढा जोराजोरात हसायला लागली त्याला लिमिटच नाही. ते ताई म्हटली, सुष्मिता ताई म्हटली की मी एवढे घाबरले होते की मला काय सुचतच नव्हतं. थोडं मग तांत्रिकांनी काय केलं, दुसरं ताबीज घेतलं, त्याच्यावरती मंत्र वगैरे करून परत तिच्या गळ्यामध्ये टाकलं, तेव्हा ती परत चक्कर येऊन खाली पडली. त्याच्यानंतर ती नॉर्मल झाली. ताई म्हटली की ती पोरगी जी आहे ना ती नॉर्मल झाली. पण तो तांत्रिक काय म्हटला, ज्या दिवशी म्हणजे ताई बोलली की तो तांत्रिक मला म्हटलं की ज्या दिवशी तुझ्या भावाच्या गळ्यातनं हे ताबीज एक सेकंड कोणा जरी निघाला ना, एक सेकंड, तुझा भाऊ जागेवरती मरणार. तो तांत्रिक त्या ताईला एवढंच बोलला. ताई बोलली की मला काय सुधरत नव्हतं, मी काय करू काय नाही. कारण नंतर मग माझे आई वडील पण आले होते, काकांचे जे वडील होते ना ते पण आले होते, सगळेजण तिथे आले, पूर्ण घर त्यांचं पण आलं होतं तिकडे बघायला की नक्की काय झालंय काय नाही म्हणून. तर तेव्हा तो तांत्रिक एकच बोलला की जर तुझ्या भावाच्या गळ्यातनं ते ताबीज निघालं तर तुझा भाऊ कधीही मरू शकतो, त्याच्या गळ्यातनं ते एक मिनिट काय एक सेकंड पण होणं ते ताबीज निघता कामा नये. तांत्रिकांनी डायरेक्ट त्या ताईला सांगितलं आणि त्या भावाला पण सांगितलं की तू ते ताबीज कधीच काढू नकोस, काहीही कर, आंघोळीला जाय का चुकून जरी निघालं पडलं खाली तुझ्या जीवाला धोका आहे.
आणि आता असं म्हणतात, ताई म्हटली की मी तर ते गाव सोडलंय, आता आम्ही शहरामध्ये आलोय हे ते. बट ताई म्हटली की असं म्हणतं की ती जी चुडेल आहे ना, म्हणजे ती जी डायन आहे, ती डायन अजून पण त्या गावातच राहती. ती अजून तिची शक्ती, तिची काय विद्या आहे ती अजून स्ट्रॉंग करते, अजून वाढवती ती. पण माझ्या दादाला तर अजून काय झालं नाही. माझा दादा पण व्यवस्थित आहे, ती ताई पण व्यवस्थित आहे, सगळं आता नॉर्मल एकदम व्यवस्थितपणे सगळं चालू आहे. तर अजून तर काय झालेलं नाहीये, पण असं म्हणतात की बाबा ती डायन अजून पण त्या गावातच राहते आणि त्या गावात लोक अजून पण घाबरतात त्या सगळ्या गोष्टींना. हॉन्टेड प्लेस इन पुणे जर तुम्ही गुगलवरती सर्च कराल तर जे टॉप प्लेसेस आहेत ना हॉन्टेड मधले, तिथे त्या लोकेशनवरती आम्ही जाऊन शूट केलेलं आहे. तर तुम्ही ते इथे नक्की जाऊन बघा आणि खाली कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला ते व्हिडिओ कसे वाटले ते. आणि आमची संपूर्ण सिरीज, संपूर्ण जो आमचा भाग आहे haunted place in Maharashtra Pune series असेल किंवा हंटकास्ट असेल, तुम्ही ते आय बटनवरती क्लिक करून पाहू शकता. आणि ते आम्ही BTS पण टाकलेले आहे, तर तुम्ही ते BTS पण नक्की बघा. जे आम्ही कॅमेराच्या बॅकग्राऊंडला काय शूट चालू, काय मस्ती चालू असते ते तुम्हाला सगळं दिसेल. तर इथपर्यंत तुम्ही बघतच आहे तर मग व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. मी तुम्हाला भेटतो पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत राम राम.